झाडं, फुलं, फळं आणि रोपं यांचं वृक्षवल्ली 2025 हे भव्य प्रदर्शन ठाणे महानगरपालिकेचा उद्यान विभाग आणि वृक्ष प्राधिकरण यांच्यातर्फे आयोजित करण्यात आले. शुक्रवारी 14 फेब्रुवारी तर रविवारी 16 फेब्रुवारी या काळात रेमंड कंपनीचं मैदान, पोखरण रोड इथे हे प्रदर्शन होत आहे. शुक्रवारी 14 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता या प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. वृक्षवल्ली प्रदर्शनाचं यंदाचं हे 14वं वर्ष आहे. दरवर्षी या प्रदर्शनाला सुमारे 1.5 ते 2 लाख नागरिक भेट देतात. यंदाचं प्रदर्शन हे जैवविविधतेचे सप्तरंग या संकल्पनेवर आधारित असून या प्रदर्शनात सुमारे 200 प्रजातींची फुलझाडं, फळांची रोपटी, रंगबिरंगी फुलं, पानं असलेली झाडं, औषधी वनस्पती इत्यादी मिळून सुमारे 5000 रोपांचा समावेश आहे. या प्रदर्शनामध्ये रोटरी क्लब, इनरव्हील क्लब, पर्यावरण दक्षता मंच, महाराष्ट्र निसर्ग उद्यान, माहीम यांच्यासह MCHI, Hiranandani समूह, अदानी समूह, लोढा समूह, रेमंड समूह अशा 15 खाजगी संस्था सहभागी झाल्या आहेत. तसंच स्थानिक 30 शाळातील विद्यार्थ्यांनी चित्रकला आणि निसर्गाशी निगडीत देखावे साकारले. कट फ्लॉवर्स पुष्परचनांमध्ये 30 नागरिकांनी सहभाग घेतलाय. याच्यासह मध्य रेल्वे, HPCL या सरकारी संस्थाही प्रदर्शनात सहभागी झाल्यात. एकूण सुमारे 90 संस्थांनी आकर्षक पुष्परचना, निसर्गाशी निगडीत देखावे, फुलपाखरांची छायाचित्र यामधून नागरिकांच्या मनोरंजनासह ज्ञानात भर पाडणाऱ्या देखाव्यांची मेजवानी सादर केली असल्याची माहिती उपायुक्त मनोहर बोडके यांनी दिली.